कसे काय म्हणजे, welcome back to our new vlog. म्हणजे आजचा थंबनेल अँड टायटल तुम्ही बघितलात तर आजचा थोडासा वेगळा आहे, कारण हल्ली बरेच वेगवेगळे विषय व्हायला लागलेत. तर म्हणजे आमचा ऑर्डरचा एकच नंबर आहे जो वारंवार आम्ही व्हिडिओमध्ये दाखवत असतो जेव्हा जेव्हा काय काय ऑर्डर करायचं असतं. तर अजून कुठचा वेगळा नंबर नाही. जर खाली दिलेला नंबर म्हणजे 7719832609 याच नंबरवरती गुगल पे आमचा चालू आहे. आणि आमचा एक बारकोड अजून एक नवीन आहे, QR code, तो म्हणजे मंडई गृहोद्योग. याच्या व्यतिरिक्त तुम्ही जर ऑर्डर करत असाल तर कुठच्याही नंबरवरती गुगल पेवरती पैसे पाठवू नका, कारण एका दोघांसोबत scam झालेले आहेत. आणि एकतर मोठा 2000चा झाला आहे. आणि आजचा अजून एक विषय तो तुम्हाला आई आता सांगेल काय झालं आणि काय नाही.
आणि आजचा विषय असा झालाय की आता मी नाव घेत नाही, तर त्या व्यक्तीचं असं म्हणणं आहे की मी ओंकारच्या नावाने कोणीतरी कॉल केला आणि त्या नंबर त्याने एक नंबर दिला आणि त्या नंबरला मी 300 रुपये पाठवले. तर आता ते 300 रुपये तुम्ही मला द्यायचे, कारण मी त्या व्यक्तीला जबाबदार धरणार नाही, त्या व्यक्ती त्या पैशांसाठी जबाबदार तुम्ही आहात. तर आणि हा बघा, हा नंबर आहे रोहित नाही, राहुल कदम नाही,
राहुल कदम म्हणून त्यांचं नाव आहे, हां म्हणजे ज्यांनी
नाव आहे ज्या नावावर त्यांनी पेमेंट केलेलं आहे आणि तो नंबर आम्ही सकाळपासून लावतोय, तो नंबर लागत नाही. आणि विषय असं झालाय की त्यांचं म्हणणं आहे की पैसे तुम्ही द्या, नाहीतर मी इन्स्टाला तुमचं नाव खराब करेन. पण विषय कसं झालाय आता याचा आणि आमचा काही संबंध, आता पालव आणि हा कदम याचा काही संबंध लागत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आम्ही पहिल्यापासून सांगत आहोत की 771983 हा नंबर आमचा आहे आणि हा एकच गुगल पेसाठी नंबर दिलेला आहे. एक तर ओंकारचा आणि आमच्या घरात 4-5 मोबाईल आहेत, पण आम्ही एकाचाही नंबर दिलेला नाही. आणि आम्ही पहिल्यापासून मी आता जेव्हा ऑर्डर घेते तेव्हा पण सांगते, एकतर या नंबरला पेमेंट करा किंवा मी स्कॅनर पाठवते. तर असं काही न होता त्यांनी डायरेक्ट त्या व्यक्तीच्या नावाने पेमेंट केलेलं आहे. आता नेमकं आम्हाला पण समजत नाही त्यात आमच्यासोबत फसवणूक होते की त्यांच्यासोबत फसवणूक झालेली आहे. तर असं कोणीही करू नका. त्यांनी जेव्हा कॉल केला तेव्हा पण मी त्यांना सांगितलं, तुमच्या ग्रुपमध्ये पण सांगा, असं जर कोणी जर कॉल केला किंवा तुम्हाला नंबर दिला आणि सांगितलं या नंबरवर पेमेंट करा, तर तुम्ही करू नका. आणि त्यांचं म्हणणं आहे की ओंकारच्या नावाने कोणीतरी मला कॉल केलाय म्हणजे या पैशासाठी जबाबदार तुम्हीच आहात. तर या आणि असं जर कोण न हे करता आमच्या नावाने जर कोण करत असेल तर आम्ही एकदा सोडून 10 वेळा सांगतोय का तर तुम्ही पेमेंट करू नका. आणि पेमेंट जर कोणी केलं असेल त्याला सर्वस्वी जबाबदार तुम्ही राहाल, कारण त्याच्याशी आमचा काही संबंध नसेल. आमचा फक्त एकच नंबर आहे जो 7719832609.
आणि त्या नंबरवरती जर पेमेंट झालं तर त्याला जबाबदार आम्हीच राहणार. आणि आमच्या नंबरवरून जर तुम्हाला कॉल आला असेल की असं असं तुम्ही मागवायचं होतं तुम्हाला, तर त्या गोष्टीला आम्ही जबाबदार असू, कारण आमचा एकच नंबर आहे 7719832609. याच्यावरनं जर काय झालं तर त्या गोष्टीला पूर्णपणे आम्ही जबाबदार असू. तुमची ऑर्डर नाही आली किंवा काय, एकतर असं होतं की ऑर्डर कधी कधी लेट होऊ शकते, कारण पेंडिंग ऑर्डर भरपूर असतात. बऱ्याच जणांचं असतं तुमचा कॉल सारखा बिझी असतो, तर सकाळपासून रात्रीपर्यंत कंटिन्यू कॉलच चालू असतात. एक उचललात लगेच कट केलात की दुसरा जरी बोलत असलो कॉलवरती तरी पण दुसरा मिस कॉल चालूच असतो, अशी चालू असते.
आणि एक दुसरी गोष्ट म्हणजे आत्ता हल्ली पण बघा, काल पण 4 पार्सल रिटर्न आले तेज कुरिअरकडे, तर आता ती आम्ही पाळंदे कुरिअरकडे परत दिलेत त्यांनी, तर त्याच्या पावत्या आहेत. तर समजा बायचान्स आम्ही त्यांच्याकडनं जर रिटर्न आले गेलीच नाही तर आम्ही पोस्टाने पण पाठवतोय का, कुठून तरी पेमेंट जर विश्वासाने पेमेंट करताय तर त्यांच्यापर्यंत त्यांचं पार्सल पोच होऊ दे. आणि असं नाही की आपण म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यातच देतोय, आपण मुंबईला देतोय, बाहेर पण मुंबईच्या बाहेर देतोय. आता तर माझ्याकडे कॅनडाची ऑर्डर आहे, म्हणजे अभिमानाची गोष्ट आहे, चेन्नईची पार्सल आहे आता रेडी झालेलं आहे.
चेन्नईचं पार्सल रेडी झालेलं आहे.
बऱ्यापैकी पार्सल आमच्याकडनं लांब लांबची पार्सल जात आहेत. पण आता एक तर आमचं नाव खराब करण्याचा हेतू असेल किंवा खरोखरच काही गोष्टी झाल्या असेल. आता एक गुजरातवरनं कंप्लेंट आलेली की मी 2000 रुपये दिलेत, पण मी त्यांना काय सांगितलं, म्हटलं जर तुमचं ओंकारच्या नावाने काय बोलणं झालंय किंवा तुम्ही 2000 रुपये त्यांना पाठवलाय तर ते मला तुम्ही तो चॅटचा स्क्रीनशॉट टाका किंवा ज्याने स्कॅनर पाठवलाय त्याच्यावर तुम्ही पेमेंट केलं त्याचा स्क्रीनशॉट पाठवा. पण त्यांनी अजूनपर्यंत काही डिटेल्स दिलेले नाही. त्याच्यामुळे आता आमचा संशय वाढतोय की आमचं नाव खराब करण्यासाठी हे सगळं चाललंय. तर कोणीही अनोळखी नंबरला पेमेंट करू नका किंवा कोणी अनोळखी नंबरवरनं सांगत असेल की ओंकार बोलतोय किंवा ओंकारच्या घरातील कोण बोलतायत तर तुम्ही विश्वास ठेवू नका आणि ऑर्डर देऊ नका. फक्त एकच नंबर आहे 7719832609, याच नंबरवरती काही कॉन्टॅक्ट म्हणजे जे काय बिझनेस रिलेटेड आमच्या जे असेल ते त्याच नंबरवरती असेल.
आणि नंबर जो आम्ही देतो तो व्हिडिओच्या खाली दिसतो, तेव्हाच तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करता. तर तो नंबर स्क्रीनशॉट मारून तुम्ही ठेवू शकता, जेणेकरून तुम्हाला कळेल की आमचा नंबर ओरिजिनल कुठचा आहे आणि काय आहे. आणि फसवायचंच असतं तर आम्ही हे ब्रँडिंग वगैरे केलंच नसतं, कारण आम्हाला सुद्धा बिझनेस वाढवायचा आहे, त्याच्यामुळे आम्ही हे करतोय.
आणि हे बघा, हे आत्तापर्यंत 3 महिन्याचे जे रेकॉर्ड्स आहेत ते या वह्यांमध्ये लिहिलेले आहेत पूर्ण आणि पावते आहेत. हा डबा भरलेला आहे जो रिसिप्टचा आहे, पाळंदे कुरिअर, तेज कुरिअर आणि आपलं कुठचं DTDC.
रिसिप्ट
हे बघा,
तुम्ही बघू शकता, हे आतापर्यंतचे आमचे 3 महिन्याचे सर्व रिसिप्ट आहेत.
हे सब पोस्टाच्या पण आहेत आणि पोस्टवाले पण ओळखतात की पोस्टामधनं आमच्या रोज एक दोन तरी ऑर्डर जात आहेत ज्या गावातल्या असतात, जिथे कुरिअर पोचत नाही त्यांना पण आम्ही सांगतो की गावात जर असेल तर कुरिअर येत नाही असं नाही काय, तर कुरिअरने पाठवतोय सांगून नंतर मग ते कुठेतरी ऑफिसला अडकायला नको म्हणून आधीच सांगतोय. आणि एक तर त्यांचे कुरिअरचे चार्जेस आले तरी आम्ही नाही जात असेल तर पोस्टाने पाठवतो का तर, आणि पोस्टाचे चार्जेस थोडे स्पीड पोस्टचे जास्त आहेत तरी पण आम्ही पोस्टाने पाठवायचे हे करतो का, तर एक तर त्यांच्या घरापर्यंत पोचू देत, कारण वाटेत कुठेतरी ऑफिसला जाऊन अडकण्यापेक्षा घरपोच झालेलं बरं, कारण आम्ही सांगताना सांगतोय तुम्हाला होम डिलिव्हरी देतोय.
आणि आज पहिल्यापासून जे आपले सबस्क्रायबर वगैरे बघतायत, आम्ही आज 3 वर्ष जवळपास यूट्यूबवरती काम करतोय कंटिन्यू. तर आणि हे 300-200 रुपयाचा स्कॅम करून आम्ही किती मोठे होणार आहोत? करायचं असतं तर काहीतरी मोठंच केलं असतं. आणि आता बघितलं तर आम्ही उशिरापर्यंत जागे राहून ऑर्डर कंप्लीट करतोय. आणि आता टाइम, आताचा पण टाइम तुम्ही बघू शकता किती झालाय.
1 वाजता.
आणि अजून आमचं पॅकिंग बाकी आहे, पॅकिंग वगैरे करायचं आहे, पण म्हटलं विषय क्लिअर करूया म्हणजे कोणाची अजून फसवणूक नको होऊ दे.
आणि आता हां,
तर तुम्हाला
अजून एक गोष्ट म्हणजे काय होतंय, आता घराचं काम चालू असल्यामुळे आम्ही बऱ्यापैकी तिकडे असतो. मोबाईल या घराकडे जर असला तर वाजवून जातोय. जेव्हा आम्ही येतोय तेव्हा बघतोय काही तर मिस कॉल असतील. तर त्या दिवशी गोव्यावरनं पण असंच झालं, काय तर कॉल उचलले नाही म्हणून त्या व्यक्तीने डायरेक्ट सुरुवात केली, तुम्ही फ्रॉड आहात, तुम्ही पैसे खाता, असं काय काय झालंच ते. पण एक समजून तिकडे असलो तर कारण कॉल उचलायला वेळ मिळत नाही. आणि आज 2 दिवस मी बँकेच्या कामात होते तर मोबाईल माझ्यासोबत होता, तर मी तिकडे पण कॉल उचलले नाही. मोबाईल सायलेंटवर होता कारण बँकेत वगैरे अलाउड नसतात कॉल उचलायला. तर ह्या अशा गोष्टी असतात बऱ्याचशा ज्या ज्या कारणाने कॉल उचलायला मिळत नाही. पण जेव्हा मी फोन बघते तेव्हा शक्यतो फोन कॉल करण्याचा प्रयत्न करते, मॅसेजला रिप्लाय द्यायचा प्रयत्न करते. पण 300-400 मॅसेज असतात एका वेळी, तर बरेचसे मॅसेज राहून जातात आणि नंतर मग दुसऱ्या दिवशी नवीन येतात, त्याच्यामध्ये पण खाली राहतात. पण असा गैरसमज कोणी करू नका की आमच्याकडनं तुमची फसवणूक होईल. जसे जसे आम्हाला म्हणजे नंतर मेसेज येतात, जेव्हा माझं पार्सल आलं नाही राहिलं तेव्हा आम्ही आमच्या लक्षात येतं की आमच्याकडनं तो मेसेज बघायचा राहिला. मी त्यांना पण सॉरी म्हणून लगेच मेसेज टाकते की आमच्याकडनं चुकून राहून गेलं आहे. तर लेट होतं याला थोडं समजून घ्या, कारण <clears throat> थोडी कामाची गडबड आहे आणि पावसाचे दिवस पण आहेत. बाकी
आणि जसं की बऱ्याच जणांना माहितीच आहे, आमचा दुसरा घर अजिबात त्याचं काम वगैरे काही केलेलं नव्हतं. आता सध्या या घरी आम्ही सगळेच राहतोय, म्हणजे घराचं कामच चालू आहे. त्याच्यामुळे आता थोड्याच दिवसांनी तुम्हाला घर पण दिसेल कशा प्रकारे काम केले काय नाही. बरेच जण विचारत असतात घराचं कामाचं काय झाले काय नाही, टाईल्स वगैरे आणताय ते कुठच्या घरी नक्की ठेवताय. तर हे आमचं देवघर आहे. इकडे का आम्ही चतुर्थीशिवाय तुम्हाला ब्लॉग दिसले नसतील. तर हे देवघर आहे. सध्या मी इकडे सामान वगैरे सगळं शिफ्ट केलं आहे आणि वायफाय वगैरे आम्ही जिकडे नवीन घरात राहत होतो तिकडे आहे.
तिकडे हां
तर तिकडचा नेटवर्क इकडे पकडत नाही जेव्हा रात्री तिकडे जातो तेव्हा. आणि इकडे आता जसं की गावात थोडा आतमध्ये आहोत तर नेटवर्कचा प्रॉब्लेम गावात कसा असतो तुम्हाला माहितीच असेल, काय सांगायची वेगळी गरज नाही. तर एवढंच सांगायचं आहे, कोणी या म्हणजे नंबर खाली दिसतोय त्याच्या व्यतिरिक्त कुठच्याही नंबरवरती पेमेंट वगैरे करू नका. पेमेंट करायच्या अगोदर एकदा त्या नंबरवरती कॉल करून खात्री करा. आणि आमच्याकडे सगळ्यांचे स्क्रीनशॉट आम्ही घेऊन ठेवतो, जेवढ्यांनी आतापर्यंत ऑर्डर केले सगळ्यांना माहिती असेल. आणि आम्ही फुल पेमेंटच घेतो, अर्धवट पेमेंट कधीच घेत नाही. ज्यांच्यासोबत हा विषय झाला आहे त्यांनी अर्धवट पेमेंट केलेलं आहे. समोरच्या व्यक्तीने आता त्या व्यक्तीचा नंबर ज्यांनी ऑर्डर केला त्यांचा नंबर त्या दुसऱ्या व्यक्तीला कसा मिळाला ते आता त्यांचं त्यांनाच माहिती, कारण आम्ही कॉल केला असता तर आमचा नंबर मिळाला असता गुगल पेचा वगैरे. तर हां,
नाही, कॉन्टॅक्ट नंबर पण मिळाला असता. ते ओंकारचं नाव सांगतात की तर ओंकारने कॉल केला तर ओंकारचा कॉन्टॅक्ट नंबर त्यांच्याकडे असला असता. जो नंबर सांगतायत तो नंबर म्हणजे आमच्या माहितीतला पण नाही आहे, नंबर वेगळा आहे. तर असं काय कोणी करू नका.
आणि एक विचार केला तर असं पण होऊ शकतं की ते आम्हाला फसवत असतील, कारण जर त्यांना जर कॉल गेलाय आणि त्यांचा नंबर त्याच्याकडे कसा आला आणि डायरेक्ट तो कोकमचाच कसं सांगू शकतो अनोळखी नंबरला, हे पण एक असू शकतं.
हां, अनोळखी व्यक्ती कोकमचं सांगू शकत नाही.
पण आमचं क्लिअर करणं काम होतं, म्हणजे दुसऱ्या कोणासोबत फ्रॉड व्हायला नको एवढंच.
बाकी काय नाही, बाकी आता पॅकिंगचं कामच करू.
आणि त्या व्यक्तीने तर सकाळपासून त्याच्या धमकीचा कॉल चालू आहे की मी तुमचं नाव खराब करेन, इंस्टाला मेसेज टाकेन, इंस्टाला रील टाकेन.
आमच्याकडे सगळे रेकॉर्ड आहेत.
आणि मी त्यांना सांगितलं आणि मला एक अजून एक सांगितलं, मी तुमची पोलीस कंप्लेंट करेन. तर मी त्यांना सांगितलं आणि तुम्ही डायरेक्ट आरोप केला की तुम्ही फ्रॉड आहात. तर मी त्यांना सांगितलं की तुम्ही काय करा, पोलीस स्टेशनला जा, आमच्या नावाची कंप्लेंट करा, म्हणजे आम्ही काय फ्रॉडगिरी केली असेल तर पोलीस आम्हाला शोधून काढतील किंवा त्यांना डिटेल्स मिळतील काय तर तुम्ही खरोखरच काय केलंय म्हणून. पण आम्हाला तर डाऊट आहे की आमचं नाव खराब करण्याचा प्रयत्न चाललाय. तर कोणी असं काही म्हणजे वेगळ्या नंबरवरनं कॉल आले किंवा काही आलं ओंकारचं नाव किंवा आमचं कोणाचंही, आमच्या 5 व्यक्तींपैकी एकाचंही नाव सांगितलं तर कोणी विश्वास ठेवू नका.
आणि गुगल पेला माझ्या भावाचं नाव आहे शिवम पालव.
हा, शिवम पालव येतं.
तर बऱ्याच जणांना माहिती असेल. आता दोनच, एक तर मंडळी गृहोद्योगचा QR code किंवा माझ्या भावाचा एक QR code आहे शिवम पालव, तो त्याच गुगल पे नंबरला अटॅच आहे 7719832609. तर पैशांचा विषय आहे, त्यामुळे आम्ही परत एकदा सगळ्यांना सावध करतोय, कारण ऑनलाईनच बिझनेस चालतोय आमचा, त्याच्यामुळे तर लक्ष देऊन तुम्ही पेमेंट करा.
आणि डाऊट अशासाठी येतोय का, कारण बरेच वेळा जेव्हा आम्ही दीपिका पालव सांगते ना आणि जेव्हा स्कॅनर पाठवतो किंवा QR code आहे नंबर सांगते तेव्हा शिवमचं नाव येतं, तेव्हा बरेच लोक विचारतात काय तुमचं मग शिवम नाव येते, ओंकारचं नावाचं चॅनल आहे, मग शिवम नाव कोणाचं? तर एक डाऊट काय ह्या म्हणजे त्यांनी तो चव्हाण ना कदम, रोहित कदम म्हणून नाव आहे, रोहित ना की राहुल, राहुल कदम.
कदम, कदम, राहुल कदम,
मग राहुल कदम या नावाला पेमेंट कसं काय केलं हे महत्वाचं आहे. आणि ते बोलतात की मी हॉस्पिटलला असताना त्याने मला कॉल केला, सांगितलं नाही 700 रुपये त्यानंतर मी 300च दिले. हे काही काही त्याच्यात जुळवाजुळव होत नाही.
आणि त्यांना आता आम्ही सांगतोय ते विश्वास कदाचित बसत नसेल, ते आपण व्हिडिओ बघतच असणार. तर ज्यांनी आतापर्यंत आमच्याकडनं ऑर्डर घेतले त्या सगळ्यांना माहिती आहे आम्ही अर्धवट पेमेंट कधीच घेत नाही आणि पेमेंट आल्याशिवाय कुणाचीच ऑर्डर आम्ही पाठवत नाही.
कधीच घेत नाही. हा,
कारण सुरुवातीला असंच झालं, आमचे 4 किलो 3 किलो मसाल्याचे आम्ही विश्वासाने इकडनं पाठवून दिले, त्यांनी नंबर आमचे ब्लॉक केले आणि पेमेंट वगैरे काही नाही, कारण आम्हाला कॉन्टॅक्टच नाही त्यांचा. तर सुरुवातीला आम्ही पण नवीन होतो बिझनेसमध्ये, आम्हाला पण माणुसकीने आम्ही असेच चाललेलो. आता एवढाच विषय आहे की आम्ही सोशल मीडियावरती आहोत, तुम्ही जरी कंप्लेंट केलात तरी लोकांना लगेच दाखवू शकता की हे व्यक्ती कोण होते काय होते. आम्ही म्हणजे असं पकडले जाऊ शकतो जर काय आमच्याकडनं फ्रॉड झाला तर.
आणि बरेच वेळा कसं झालंय, आता आंब्याचा सीझन होता तर मसाल्याचे पॅकेट 1-2 असे फुटली पण 1-2 ती असे पार्सल गेली, तर त्यांच्याकडनं ते आम्हाला रिटर्न पण आले नाही. उलट आम्ही त्यांना रिटर्न पाठवली का तर मसाला फुटलेला गेला. आम्ही त्यांना विश्वासाने सांगितलं खायची वस्तू आहे, तुम्ही खाऊ नका, मसाला तर फेकून द्या. त्यांनी काय केलं माहिती नाही, तरी पण हां
कारण म्हणजे विषय असा होतो की घरात लहान मुलं असतात, जर पार्सल फुटलं, पैसे फुकट गेले तरी काही विषय नाही आमचे, आम्हाला नुकसान झालं तरी चालेल, बिझनेसमध्ये नुकसान हे होतंच, पण जीवापेक्षा आमचे पैसे महत्त्वाचे नाही, त्याच्यामुळे आम्ही त्यांना पैसे तरी रिटर्न करतो.
चालतील. हां,
अजून पण जर कुठचं पार्सल गेलं फुटलं आणि त्यांना जर यूज करायचं नसेल, आम्ही एवढंच सांगतो की पार्सल आमचं रिटर्न पाठवून द्या.
किंवा आम्ही तुम्हाला नवीन मसाला वगैरे पाठवून देतो.
कारण रिटर्न जर पाठवलात तर त्या रिटर्नचे आम्हाला पैसे कंपनीकडनं मिळू शकतात का? तर पार्सल फुटून गेलंय म्हणून रिटर्न आलं नाही तर आम्हाला 1 रुपया भेटत नाही, कारण ते आम्ही पूर्ण लॉस होतोय.
कारण पार्सल जाताना एकच जात नाही, आमच्यासोबत अजून भरपूर जणांचे पार्सल जात असतील. तर बॉक्सवरती कधी कधी अशा प्रकारचं बॉक्स पॅकिंग आहे बघू शकताय. तरी पण आम्ही टेप वगैरे व्यवस्थित, बॉक्स पण आम्हाला जवळजवळ 3-4 रुपयाला पडतोय एक घ्यायला गेलं तर विकत, असा विषय चाललाय. तरी पण आम्ही व्यवस्थित पॅकिंग करून देण्याचा प्रयत्न करतो.
पण याच्यावर जर जड वस्तू पडली तर चुकून हे फुटू पण शकतं, असं नाही असं बोलत नाही.
किंवा कुठच्या हां आणि कुठच्या ज्या वस्तू असतील एकदम जर नाजूक वस्तू आहेत त्यांना आम्ही अशा प्रकारचा रॅप वापरतोय एक्स्ट्रा.
काजू गर वगैरे काय.
आता याचा कॉस्टिंग काढायला गेलात तर तुम्हाला कळतच असेल की आम्हाला परवडतंय की नाही, असा विषय आहे. तर लक्ष द्या, कोणी त्या नंबरशिवाय दुसऱ्या नंबरवरती पेमेंट करू नका. एकदा डबल खात्री केलात तरी पण चालेल, भले तुमची ऑर्डर आमच्याकडनं 1-2 दिवस लेट बघितली जाईल, पण तुमचे पैसे तरी डुबणार नाहीत याचा विचार करूनच तुम्ही ऑर्डर करा. कारण ऑर्डर भरपूर, मेसेज भरपूर असतात, तुम्हाला माहितीच असेल.
आणि आपला मंडळी गृहोद्योगचा
4-5 लाख लोक जर व्हिडिओ बघत असतील तर तुम्हाला अंदाज आलाच असेल की एवढ्या लोकांना किती कॉल येत असतील.
अशा आम्ही स्वतः जनजागृतीचा व्हिडिओ बनवलेला पोलीस स्टेशनचा, पण आता आमच्याच सोबत हे असं होतंय. तर कोणीच कोणा असं दुसऱ्या नंबरवर किंवा कोणावर विश्वास ठेवून हे करू नका, तर सावधगिरीने करा.
बस, बाकी काय नाही, सांगणं महत्त्वाचं होतं, कारण आता दोघांसोबत झालं आहे, उद्या 200 जणांसोबत झालं असतं तर काय.
आणि दिवसभर आमच्या डोक्याला मनस्ताप, कारण त्या व्यक्तीने एवढं काय काय बोललं ना, मग त्या अख्खा दिवस त्या गोष्टीत गेलाय.
आणि बऱ्याच जणांचं म्हणणं असतं की आई चिडते, जर समोरचा व्यक्ती डायरेक्टच तुम्ही फ्रॉड आहात म्हणत असेल आणि आमची चुकीच नसेल तर साहजिकच आहे चिडणं.
हा, आणि त्यांचं दिवसभर चाललंय काय 300 रुपये मला तुम्हीच द्यायचे, तुम्हीच द्या, त्या पैशाचे आमचा काही संबंध नाही आणि आमच्याकडनं पैसे का असे कोणालाच मिळणार नाही जे तुम्ही अनोळखी नंबरला गुगल पे केलात किंवा काय केलात तर.
तर बाकी काय नाही, आता बराच वेळ झालाय, पॅकिंगचं काम करतो, नाहीतर अजून आम्हाला आता झोपायला 3-4 वाजतील. तर सावधगिरीने हे करा. चला, thank you, bye bye.